गणेश उत्सवामध्ये शेवटचे पाच दिवस रात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकर लावण्याची परवानगी राज्य शासनानं द्यावी अशी मागणी आमदार मोहन जोशी यांनी शासनाकडे केली आहे. आमदार मोहन जोशी यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही मागणी करण्यात आली आहे. लाऊडस्पीकर संदर्भात सुप्रीम कोर्टानं रात्री दहा वाजेपर्यंतची मुदत घालून दिली आहे. वर्षभरातील प्रासंगिक परिस्थितीनुसार पंधरा दिवस मुदत वाढवून देण्याचे अधिकार राज्य शासनाकडे आहेत. त्या अधिकारांचा वापर करून शासनानं ही परवानगी द्यावी अशी मागणी मोहन जोशी यांनी केली आहे. मुळात शासनानं गणेशोत्सवातील शेवटच्या तीन दिवसांसाठी ही परवानगी दिली आहे. पण शहरामध्ये गणेशोत्सवाच्या अखेरच्या पाच दिवसांमध्ये देखावे पाहण्यासाठी होणारी गर्दी आणि पुण्यातील कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा विचार करून शासनानं ही परवानगी द्यावी असंही पत्रकात आमदार मोहन जोशी यांनी म्हटलंय. गणपती विसर्जनाच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत पारंपरिक वाद्यांना परवानगी मिळावी यासाठी गृहमंत्र्यांकडे येत्या मंगळवारी होणाऱ्या बैठकीमध्ये मागणी करणार असल्याचं आश्वासनही जोशी यांनी दिलंय.